नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे दूध दरवाढी संबंधित. दुधाचे दर वाढणार आहेत किंवा वाढणार नाहीत, काय परिस्थिती आहे, पुढील काळामध्ये दुधाचे दर कसे असू शकतात, या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, जसं मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत आहे की वाढत चाललेला जो उन्हाळा आहे व दुधाचे कमी खरेदी दर यामुळे राज्याच्या एकूण दूध संकलनात आठ ते दहा टक्के घट झालेली आहे. परंतु त्यामुळे दुधाचे खरेदी दर झटपट वाढतील अशी स्थिती सध्याची नाही. पुढील महिन्यात मात्र दुधाचे दर वाढू शकतात. ही दरवाढ नेमकी किती असेल याचा जो अंदाज आहे मित्रांनो, सध्या तरी वर्तवता येणार नाही असं जाणकारांनी सांगितलेलं आहे. परंतु दूध पावडर व लोणी सध्या तेजीत आहे. लोणी व दूध भुकटीचे बाजार मात्र दूध दरवाढीसाठी अनुकूल चित्र दाखवत आहेत. दूध प्रकल्पासाठी लोण्याचे दर प्रति किलो तीनशे तीस रुपयांच्या आसपास आहे. दूध भुकटीचा दर थोडा वाढून तो दोनशे पंधरा पासून दोनशे पंचवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. चढत चाललेला उन्हाचा पारा आणि दूध संकलनात हळूहळू होणारी घट यामुळे पुढील काही दिवसात शेतकऱ्यांना दुधाचे विक्री दर वाढवून मिळण्यास अनुकूल स्थिती तयार होऊ शकते अशी माहिती दूध उद्योगातील सूत्रांनी सांगितलेली आहे. तसे पाहता दुधाच्या मागणीत मोठी वाढ झालेली नाही, परिणामी दूध टंचाईसारखे चित्र राज्यात तयार झाल्याचे सध्या तरी दिसत नाही. लोणी किंवा दूध भुकटीचे दर भविष्यात अजून वाढले तर चित्र बदलू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना दुधाचे खरेदी दर वाढवून देण्यास दूध प्रकल्पांना अनुकूल स्थिती तयार होऊ शकते असे श्री कुतवळ यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, दूध पावडर व लोणी यामध्ये जर अजून तेजी निर्माण झाली तर दुधाचे दर चांगल्या प्रमाणे वाढू शकतात असं जाणकारांचं मत आहे. दूध भुकटी व लोण्याचे दर अपेक्षितरित्या वाढलेले नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दूध खरेदी दरात निश्चित किती व केव्हा वाढ होईल याचा अंदाज बांधता येत नाही असं श्री श्रीपाद चितळे, संचालक चितळे डेअरी उद्योग समूह यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, सध्या जरी दुधाचे दर कमी असले तरी दूध पावडर आणि लोणीचे जे दर आहे ते हळूहळू वाढत चाललेले आहे. त्यामुळे दुधाचे दर येत्या काही दिवसामध्ये चांगल्या प्रमाणे वाढण्याची शक्यता आहे अशी माहिती दूध उद्योगातील सूत्रांनी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो दूध दर वाढी संबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.